अंगणवाडीसेविका मदतनीस मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅज्युटीचा लाभ तातडीने GR निर्गमित करावा. थेट 15,000 प्लस 2500 प्लस 8500 आर्थिक लाभ मिळावा. भगवानराव देशमुख, प्रभावती गायकवाड यांची ग्वाही. अंगणवाडी सेविकांसाठी 24 ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांचा धाराशिव येथे मोर्चा. अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. या मोर्चात जिल्ह्यातील मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या. मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करावी, तसेच एकरकमी लाभ आणि ग्रॅज्युटी स्वतंत्रपणे द्यावी अशी मागणी करण्यात आली. यासोबतच त्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव तात्काळ मंजूर करून त्यासंदर्भात शासन निर्णय काढावा. राज्य शासनाने ऑक्टोबर 2024पासून जारी केलेल्या मानधनवाढीत वाढ आणि प्रोत्साहन भत्ता तात्काळ लागू करावा. तसेच प्रोत्साहन भत्ता नियमित मानधनात समाविष्ट करून सेविकांना 15,000 रुपये आणि मदतनीसांना 8500 रुपये मासिक मानधन द्यावे. पोषण ट्रॅक आणि FRFच्या तांत्रिक अडचणी सोडवाव्यात. नेटवर्क आणि OTPच्या समस्यामुळे काम न झाल्यास मानधनात कपात करू नये किंवा नोटिसा देऊ नये. प्रधानमंत्री मातृवंदना योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची तपासणी तसेच एक महिलांच्या सर्वेक्षणासाठी अतिरिक्त काम आणि अंगणवाडी सेविकांना लावू नये. या कामामुळे त्यांच्या मूळ कामावर परिणाम होत असून कामाचा ताण वाढला आहे. आदी मागण्या करण्यात आल्या. या मोर्चात भगवानराव देशमुख, दत्ता देशमुख, प्रभावती गायकवाड यांच्यासह अनेक अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या. आपल्या मागण्या न मान्य झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा त्यांनी दिला.